जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोझे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे माननीय श्री श्रीकांत अप्पा यांच्या वाढदिवसानिमित्त एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मोझे चोराडे मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या नियोजनात पळणारे नांदेड सिटीचा भारत व नांदेड सिटीचा शास्त्री देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका नांदेड सिटीचा भारत व शास्त्री नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहिले व सेमी पास झाले आहेत की नाहीत ते. तर मित्रांनो, आजच्या मोझे चोराडे मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार नांदेड सिटीच्या भारतची व शास्त्रीची गाडी ही सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकमध्ये लागली होती. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका भारत व शास्त्री सेमीला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने सेमीचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या भारतची व शास्त्रीची सुट्टी खूप सुंदररित्या झाली. आपल्या सर्वांचा लाडका भारत व शास्त्री सेमी क्रमांक सातमध्ये खूप सुंदररित्या पळवते. मित्रांनो, या सेमी क्रमांक सातमध्ये काटाकीर लढत पाहायला मिळाली. मात्र शेवटच्या क्षणाला भारत व शास्त्रीने तोंडावरती निकाल घेतला व गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.